माझे नाव शनाया समीर पेडणेकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझा गट क्रमांक 2 आहे. मी संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतला असून भगवद्गीतामधील 2 श्लोक सादर करणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तां स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा. ह्याचा अर्थ, अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानलं जाईल? दुसरा श्लोक. ओम श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. याचा अर्थ, श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. धन्यवाद.